कंगना राणावत काय आणखी ती कुठली बाई ते गेली आता.
फार फार आपण बोलला नाही.
नाही नाही नाही, ऐकून घ्या, उद्या माझ्यावर गुन्हा दाखल. अहो सुप्रिया.
हा, काय का. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. कालचा राडा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलाय. जे छावाचे प्रदेशाध्यक्ष असलेले विजय घाडगे पाटील यांना विश्रामगृहामध्ये सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद सुरू असतानाच जे युवक प्रदेशाध्यक्ष आहेत सूरज चव्हाण यांनी मारहाण केली होती. तो व्हिडिओ देखील जोराचा व्हायरल झाला होता आणि या संदर्भामध्ये तुम्ही लोक पाहताय, हे सगळे लोक जे आहेत ते आता लातूर बंदची हाक देण्यात आली होती. इथं अनेक संघटना, अनेक पक्ष एकत्र आले होते आणि त्याच्या संदर्भातला निषेध व्यक्त करत होते. बाबा, काल आपण व्हिडिओ पाहिला असेल, संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये व्हायरल झाला आहे. एकूणच त्या व्हिडिओला पाहता महाराष्ट्राची परिस्थिती कशी वाटते?
महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राहिली नाही. लातूरमधलं प्रकरण, अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाड यांना मारलेलं प्रकरण, मंत्रालयामध्ये संजय गायकवाड या आमदारांनी केलेलं प्रकरण, पडळकर नावाच्या आमदारांनी मंत्रालयामध्ये जो केलेला आहे, महाराष्ट्रामध्ये गणपतराव देशमुख आणि यशवंतराव चव्हाणाचं नाव लौकिक आहे. परंतु ह्या मागील 5-10 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये जे घटना घडत आहेत ह्याला सर्वस्व देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत. आणि ही घटना अजितदादाच्या राष्ट्रवादीची जरी असली तरी ह्या घटनेबद्दल मी बोलतो अगोदर. तर ह्या घटनेमध्ये जे प्रातिनिधिक घाडगे छावा संघटनेच्या घाडग्यांनी जे कृती केलेली आहे ते संविधानिक आहे, त्याला असंविधानिक म्हणतायत. पण मी ते दिसतंय त्या व्हिडिओ क्लिपमध्ये स्पष्ट दिसतंय की त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि सांगितलं आहे तटकरे साहेबांना की ते निवेदन दिले आणि त्यांना प्रतिनिधिक स्वरूपामध्ये पत्ते टेबलवर ठेवले, त्यांनी अंगावर फेकले नाही, त्यांचा अपमान करण्याचा कुठेही हेतू नव्हता. परंतु हे निवेदन दिल्यानंतर अर्ध्या तासांनी कट कारस्थान करून घाडगे यांच्या हत्येचा प्रयत्न केलेला सूरज चव्हाण याने, त्याच्यामुळे हत्येच्या कटाचा त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला त्वरित अटक व्हायला पाहिजे आणि अजितदादांनी ह्या सूरज चव्हाणचं राजीनामा घ्यायला पाहिजे. अजितदादाचा आणि सूरज चव्हाणचा व्यक्तिगत काय संबंध आहे? अजितदादा ह्या माणिक कोकाटे निर्लज्ज कृषी मंत्र्याला आणि सूरज चव्हाणसारख्या.